लागले. हे बघा इथं किती मोठा विंचू आलेला आहे हे बघा, आणि काळा आहे शिवाय नाही स्वाती, है ना.
हम्म लांब होय.
तर पहा हे असा म्हणजे आता राहायला आल्यापासून पहिल्यांदाच हा विंचू बघितला इथं. आणि काय झालं माहिती का, विंचाची एक कहाणी मला आठवली जी आमच्या लाईफमध्ये म्हणजे माझ्या घडलेली आहे. आर्यन माझा तीन ते चार महिन्याचाच होता, छोटा होता खूप, आणि लाईट जायची त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये लोड शेडिंग फार होतं आमच्याकडं जुन्या घरी. तर तो असा बेडवर टाकलेला होता, मी जेवण करून गेले आणि त्याला मांडीवरती घेतलं, तर त्याच्या डोक्यावरती इथं विंचू होता. त्याला केस वगैरे एवढे नव्हते, तीन चार महिन्याच्या बाळाचे किती केस असणार आहे. तो असा असा तो चालला, तर मेणबत्ती लावलेली होती त्याच्या ह्याच्यात मला तो दिसला दिसला तर मी तो असा हातामध्ये पकडला, म्हणजे किती भिणार नाही काही बाळाच्या डोक्यावर विंचू म्हणून खिडकीतून असा बाहेर फेकला.
हम्म
तर मला इथं थोडासा दंश मारला होता, पण पॉइझन वगैरे होऊन काही व्हावा नाही म्हणून आम्ही लगेच हॉस्पिटलला गेलतो आणि इंजेक्शन आतमध्ये खूप सुम ते रिटर्न ओढून त्याचं काय असेल ते पॉइझन त्यांनी काढलं होतं. तर खूप घाबरले होते त्यावेळेस मी, आणि दोन दिवस मी बेडरूम मध्ये झोपले नाही. आणि राजू आणि अक्का म्हणला की तिथं नका झोपू, तिथं जर आजूक जर असले किंवा मग तो खिडकीतनं बाहेर नसन गेला तिथंच असला तर परत पण येऊ शकतो. तर तो विंचू आहे ना घरातच होता आमच्या तीन दिवस जवळजवळ.
हे भरती नव्हते झाले का त्यावेळेस?
हा नाही ते भरती नव्हते झाले, कॉलेजला जात होते.
हा
आणि मग त्याच दिवशी रात्री आहे ना लाईट नसताना सुद्धा त्यांनी आणि त्यांचे एक मामाचा मुलगा त्यांनी टॉर्च लावून बेड खाली वगैरे सगळीकडे सापडवलं, कारण घरात लहान मुले म्हणले जर चावला तर नाही का. सगळीकडे शोधलं निम्म्या रात्री जवळजवळ एक दीड वाजेपर्यंत, पण तो नाही सापडला. त्यावेळेस दुसऱ्या दिवशी पण शोधलं, नाही सापडलं, कारण मला गॅरंटी होती की तो खिडकीतनं बाहेर गेलेला नाही, तिथंच म्हणजे असं फेकण्यात आला आणि तो खाली पडला असं माझं.
हा म्हणजे तुला समजलं असेल ना बाहेर पडला की नाही.
हा फेकताना
माणसाला एखादी वस्तू फेकली तर ती बाहेर पडली की नाही ती लगेच कळतं आपल्याला की खाली पडलं.
तर दोन दिवस दोन दिवस आम्ही कंटिन्यू शोधला, म्हणजे त्या दिवशी रात्री पण दुसऱ्या दिवशी पण खूप मोठा होता बरं का तो असाच, पण तो नाही सापडला. आणि मग दोन दिवस तिथं आम्ही नाही झोपलो, तिसऱ्या दिवशी झोपलो. आणि चौथ्या दिवशी दुपारी तो विंचू जेवण करताना असा आम्हाला दिसला बाहेर, आता ना असा एवढंच होता तो पण काळा. तर पाहतो चार दिवस आमच्या घरात होता का माझ्या अंगाला काटा आलाय आता.
हम्म हा आठवलं नव्हतं असं.
चार दिवस घरामध्ये होता, पण तो म्हणजे कुणाला म्हणजे त्यांनी काही इजा केली नाही. मला थोडंसं हे केलं तर त्रास काही नाही झाला, पण आम्हीच म्हंटलो का नको करून आणावं काही झालं तर. म्हणजे काय,
पण ते म्हणतेत नाही का बाबा वगैरे पण सांगतात, आणि मी आम्ही मी पण ऐकलेलं आहे की विंचू चावलेला कधी उतरत नाही लवकर, खूप त्रास होतो. हा हॅलो.
पण मला काही नाही झालं अगं, मला काहीच नाही, मला असं वाटतं थोडंसंच काही लागलं होतं. आणि एक कहाणी होती, मी का जास्त घाबरले, शेतकरी एक लेडीज होती आणि झोळी बांधलेली होती अशी तिने बाहेर, तर झोळी बांधली होती तर विचाच आहे ना त्याच्यामध्ये एक तीन चार विंचू होते आणि बाळाची झोळी होती. म्हणजे ही खरी घटना आहे बरं का, कारण मला ज्यावेळेस माझं ते जसं झालं ना तर म्हणजे आमच्या इथे एरियामध्ये सगळ्यांना माहिती झालं की बाळाच्या डोक्यावर होता फेकला.
बापरे. हा
तर आमच्या शेजारच्या एक आहेत ना आजी, त्या येऊन सांगत होत्या की बाहेर झोळी बांधल्यामुळं कधी पण मुलांचं म्हणजे असं कपडे वगैरे बाहेर टाकले तर लक्ष द्यायचं असं तसं ते मला सांगत होते. त्यांनी सांगितलं एक किस्सा की बाहेर झोळी होती, तिने मुलं त्या बाईने त्या बाळाला दूध वगैरे पाजून झोळीत टाकलं, त्या आजी मला सांगत होत्या. आणि त्या बाळाला ना रडायची खूप सवय होती, खूप म्हणजे खूप सवय होती. आई त्याला एक एक दीड दीड घंटा आई आई त्याची आजी झोका द्यायच्या, तरी पण ते रडायचं आणि एक दीड घंट्याच्या नंतर झोपायचं. तर बाळ रडतंय रडतंय रडतंय, डेली त्याला रडायचं तेच काम होतं, त्याच्यामुळे ह्यांना वाटलं डेली रडतंय. आणि दीड ते दोन घंटे दीड घंटे ते रडलं रडलं कणलं, तसंच त्या आईने झोपी लावलं. पण ते झोपी न जाता ते तीन चार जे विंचू होते ना त्या झोळीत, ते सगळे त्या बाळाला चावले चावले आणि ते बाळ आहे ना झोपलेलं नाही, म्हणजे हे झालं ते जागेवरती एक्सपायर झालं काय असेल ते.
हा मग
कारण एवढ्या छोट्या बाळाला दीड दोन महिन्याच्या बाळाला एवढे विंचू चावले म्हणजे म्हटल्याच्या नंतर ते कसाला जगल. तर मग ते आईला वाटलं
नाही नाही, एक विंचू चावल्यावर सहन नाही होत माणसाला, खूप ते ठणकत, म्हणजे खूप खतरनाक दुखतं म्हणतात.
हा,
आणि तीन तीन विंचू साप चावणं आणि ते यावशाक मुलाला म्हणल्यावर किती अवघड झाला असन.
आणि आईला वाटलं रेग्युलर जसं रडतंय तसंच रडतंय, रेग्युलर आम्हाला याला झोपवायला एक एक दीड दीड घंटाच झोका द्यावा लागतंय म्हणल्याच्या नंतर हे तशाच पद्धतीने रडतंय. आईने कशाला हे केलं बघितलं झोळीतून काढून, आणि आजीने कशाचं बघितलंय, ह्यांनी मस्त ते झोळीमध्ये म्हणजे मरून पडलं, ह्या गेल्या झोपलंय म्हणून काम यांची आटपली, तीन घंटे झाले, उठा नका उठा ना करून म्हणून बघायला जाते तर बाळ अक्षरशः सगळं हिरवं पडलं होतं. आणि ते विंचू त्या बाळाच्या खाली तशीच झोळीत, जेव्हा बाळाला काढलं तर बाळाच्या बाळातून एक विंचू खाली पाडला.
बाप
आणि अजून पण बोलताना हे बघा माझ्या अंगाला काटा येतोय, म्हणजे इतकं मला हे होतंय.
तेच ना, मग आता एक विंचू चावून आपण साईडला होतो म्हणून काय वाटत नाही. आता ते तीन विंचू होते, मग आता ते तीन चार तास ते झोळीमध्ये म्हणले होते, किती वेळ चावले असते त्या बाळाला लिमिट नाही.
आणि मोठे मोठे ते, हा मोठे मोठे ते एकदम. तर जेव्हा काढलं तेव्हा बाळा पूर्ण हिरवं पडलं.
पण तीन तीन कसे गेले असते ते झोळीत?
काय माहिती बाहेर अगं आता खेडेगावे काय बाहेर वगैरे त्यावेळेस कोणाचे इतके घरं वगैरे नसते ना, असं जुनं घर होतं, सपर म्हणतात त्याला, जे बांबूचं वगैरे असतं तसं, काय सांगताच येत नाही.
का पिल्ल बिल्ल घातली होती का काय झोळीत?
त्या आजीने जसं मला सांगितलं एक्झॅक्ट बसून असं असं तसंच मी म्हणजे मला आता हे पाहिलं म्हणून आठवलं की असं पण झालेलं आहे घटना. तर विंचू चावणं इतकं सोपं नसतं, ज्याला चावलेलं आहे त्यालाच कळतं. पण मला थोडासा दंश दिलता, पण मला त्रास काहीच झाला नाही. पण तरी पण घरच्यांनी घाबरून दवाखान्यात नेलं तर काय तर आईवरती बितली असन, बाळ पूर्ण हिरवं पडलेलं, तिने कसं काय बाळ हिरवं पडलं तिला तेच कळाना काढल्याच्या नंतर.
हम्म
आणि मग जसं की त्याचं ते काय झालं काय नाही, कुठं काय चावलं का खोलून बघितलं, त्यातनं एक विंचू खाली पडला त्या बाळा त्यातनं. आणि तिथं झोळीमध्ये होते बाकीचे, तर त्या बाळाला म्हणजे त्यांनी किती ठिकाणी दंश केलता गिनतीच नव्हती असं त्या आजी सांगत होत्या.
हम्म
तर किती त्या बाळाचा आत्मा हे झाला असन. तर ते पाहून मला आहे ना आता आठवलं की असं असं झालं. आणि अशाशी म्हणजे एक कहाणी मला म्हणजे एका म्हणजे आमच्या शेजारच्या आजीने सांगितली होती. तर मला पण फार भीती वाटते बरं का विंचाची तेव्हापासून, ज्यावेळेस आर्यनच्या डोक्यावर काढून मी फेकला होता. त्या गोष्टीला आता जवळजवळ झालेत पंधरा वर्ष, कारण आर्यनच आता पंधरा वर्षाचा आहे माझा झाला, त्याच्यानंतर दोन तीन महिन्यातच हा मॅटर झालता असा हा.
मारला आपण त्याला आता.
तर आमच्या अक्कांनी मारलं बरं का त्याला, तो व्हिडिओ नाही मी टाकला, म्हणलं नको एखाद्याचा जीव घेताना व्हिडिओ टाकायला. आमच्या अक्काला म्हणलं होतं तो जाईन तो, पण अक्का म्हणले अजिबात नाही, एखाद्या डोक्यावर पाहिलं एक उगाच आला चलत चलत घरात वगैरे तिकडं तर
हा, आणि आमचा ध्रुव कुठं पण हिंडत असतो, लेकरांच्या सेफ्टीसाठी मारला तर कुणी काही पण म्हणा, नव्हतं मारायला पाहिजे.
हा
पण आता तो जर इथले इथं राहिला असता, आता हे पाय हे पण नाही घरी, बाहेर गेलेले आहेत आणि दाजी पण नाही घरी, त्याला उचलून कोण एवढी डेअरिंग करणार आणि फेकणार आणि कसं काय करणार.
ते खूप डेंजर चावतात, त्यांच्या ज्या नांगीमध्ये विष इतकं असतं ना खतरनाक, आणि काळ्या विंचाचे तर लई
हा हा आणि ध्रुवाच्या सेफ्टीसाठी आम्ही मारला आता.
मी म्हणलं होतं खराट्याने लोटते अक्कांना, पण मोठ्या खराट्याने लांबून शूज घालून, पण अक्का म्हणले नाही नाही मला मारायचं असते तुम्ही, मला पाप लागू द्या लागलं तर.
हा हो, कारण की आमच्या घराच्या साईडने सगळ्याला सगळं कंपाऊंड आहे, त्याच्यामुळे त्याला बाहेर जायला जागाच नाहीये. तो कुठून आला का आला काय माहिती नाही, पण ती सेफ्टीसाठी तो मारला.
पहिल्यांदाच आला बरं का, पण पहिल्यांदाच आला तो आणि तो सेफ्टीसाठी आमच्या अक्कांनी मारला.
हम्म
त्याला असो आता काही पाप काही पुण्य सगळ्यांच्याच हातनं घडतं, त्याला विलाज नाही आता.
हम्म.
विंचूच होता एक आणि त्याच्यापासून पण खतरा होता म्हणून मारला. हे बघ आमचे कसे भांडणं चालले त्यांची रोजच आहे.
तर मंथ एंडला घरामध्ये काही ना काही वस्तू आम्ही एक खरेदी करत असतो दर महिन्याला. तर म्हटलं मग चला आज काहीतरी घेऊन येऊयात. बऱ्याच दिवसाची राहिलेली गोष्ट आज घेऊन येणार आहोत. तर त्यासाठीच असं पटपट पटपट घरातलं काम आवरलंय, कारण मग घरातलं सगळं काम आवरलेलं असलं की कुठं जायला सुद्धा मग मागचं काही लोड येत नाही, टेन्शन राहत नाही. म्हणून म्हणलं लवकर उठून थोडंसं काम पटपट उरकूयात आणि मग जाऊयात.
आज रमत गमत मस्तपैकी रस्त्यानी गेटवर येऊन थांबलोय, वाट पाहतोय दाजींच्या यायची, कारण आज पुन्हा चाललोय बाहेर शॉपिंगला. तर मेन शॉपिंग आज ध्रुव बाळाची आहे आमच्या, कारण की आज सगळं त्याची बुक्स वगैरे शाळेचा युनिफॉर्म सगळं आज खरेदी करायचंय. आमचा ध्रुव बाळ आता स्कूलमध्ये जाणार आहे, हो ना बाळ? तेच तर.
आणि त्यातल्या त्यात आणखी किचनसाठी थोडंसं सामान घ्यायचंय. तर मग बघूयात आता काहीतरी, म्हणजे काय काय आहे डोक्यामध्ये, पण तिथे गेल्यानंतर काही वेगळंच होतं. मार्केटमध्ये गेल्यानंतर काय होतं, घरी जे ठरवलेलं असतं ना तसं सेम होत नाही, काहीतरी वेगळंच होतं प्रत्येक वेळेस.
हा, आपण आहे ना करायला जातो एक आणि होतं एक, हा प्रॉब्लेम सगळ्यांचाच होतो. आणि आमचा तर स्पेशली होतोच. आता बऱ्याच दिवसाचं काही गोष्टी घ्यायच्या घ्यायच्या चालल्या होत्या, तर आज त्याच घेणार आहेत आम्ही. तर हम्म
म्हणजे घ्यायला जातो एक आणि घेऊन येतो चार, ती ती मेन गोष्ट तशीच राहते. नाही आवडले की ती गोष्ट तशीच राहते, त्याच्या रिप्लेसमेंट मध्ये आम्ही दुसरंच काहीतरी घेऊन येतो. ते आवडलंय चला घेऊन जाऊयात, परत मिळतंय नाही मिळतंय तसंच.
तेच तर तेच. आणि म्हणलं जरा गडबड होती, दाजींचं काम होतं, ते जा गेलेत आमचे आहो गेलेत काष्टीला, त्यांचं काही कामानिमित्त थोडंसं काम होतं त्यांना, त्याच्यासाठी कालच गेलेले आहेत ते, येतील आता, त्याच्यामुळे ते नाहीत, आम्ही परत पुन्हा तिघच चाललोय.
ध्रुव इकडे
आणि आमचं स्वीटी आणि सिम्बा पा इकडं आम्हाला गेट पर्यंत सोडवायला आलेत. किती वेळची म्हणजे असं वाटतंय, आमचा ध्रुव तर म्हणतो स्वीटीला आणि सिम्बाला घेऊन जायचं, ते उदास झालेत लई, है ना बाळ?
आपण चाललो तर ते मागं लागले, ते दोघं गेटवर येऊन बसलेत बघा.
हा हे पा गेटवर येऊन बसलाय, त्याला आता गाडीत.
इकडे स्वीटी
आणि इकडे स्वीटी पा आमची, हे बघा. जा घरी बेटा आता
घरी जा बाळा, स्वीटी घरी जा,
स्वीटी, घरी जा बाई. आणि हा तर बघा गेटलाच आडवा झोपलाय डायरेक्ट. शेट, ओ शेट,
सिम्बा चल, येतच ना कोण त्याला.
ए नाही बाळा,
अयो अरे जाऊ दे ना आम्हाला. <laughs> ते ना कुठं जायचं असलं ना असेच करतात ते, गेट पर्यंत येतात, त्यांना वाटतं आम्हाला पण बरोबर घेऊन जावं.
ती बघा आडवच झोपला डायरेक्ट.
रुद्र सकाळी स्कूलमध्ये चाललं ना तरी पण सिम्बा असंच करतो, गेट मध्ये येऊन झोपतो, त्याला वाटतं मला पण घेऊन जावा. पण आता आपल्याला इतकं फिरायचं असतं आणि त्याला कुठं घेऊन फिरणार आम्ही उगाच, त्याच्यामुळे मग त्याला नाही नेत.
तेच तर.
मला तर वाटतं कधी कधी घेऊन जा म्हणजे मम्मी हा तुझ्या मागं पण येतो.
हा माझ्या मागं बी येतो.
जवळपास कुठं जायचं किती वरात जाते बघ ना.
मग मी
हा पक्षी बघा ना कसं चिवचिवाट केलाय त्यांनी.
गेलो वर मग
तर शक्यतो आहे ना इथं काय होतं माहिती का, असं झाडाखाली वगैरे आता खेडेगाव म्हणलं ना तर साप वगैरे हिंडतात. आता पावसाळ्याचं काय होतं, त्यांच्या बिळांमध्ये पाणी गेलं की किडकं म्हणजे साप सगळे बाहेरच निघतात. आणि ज्या झाडाखाली म्हणजे बरेचदा असं आढळण्यात आलेलं आहे आम्हाला की ज्या झाडाखाली साप वगैरे असं हिंडतात जेव्हा किंवा ज्या एरियामध्ये साप हिंडतात ना त्या एरियामध्ये म्हणजे वरती झाडांवर पक्षी एवढा चिवचिवाट करतात ना, असं आतापर्यंत दोन वेळेस आढळलंय. आणि बरोबर तेवढ्या तेवढ्या एरियामध्ये म्हणजे असतोच साप, कारण असं आढळतं बऱ्याचदा. कारण पक्ष्यांना बघा ना किती हे आहे की म्हणजे असं काही त्यांना चाणक्ष देतात ते आपल्याला, म्हणजे काय हाय बा इथं काहीतरी, त्यांना वरून बरोबर दिसतं. आता चला.
तर काल ना आम्ही स्वीटी आणि सिम्बा दोघांच्या गळ्यातले बेल्ट काढले होते, पण आमचा ध्रुव आहे ना त्याला सिम्बा खूप आवडतो आणि बेल्ट काढल्यामुळं ना ध्रुवला स्वीटी आणि सिम्बातला फरक कळेना. त्याच्यामुळं काय झालं की आम्ही तीन वेळा बेल्ट काढला आणि तो तीन वेळा पुन्हा घालतोय, रडतोय. तर थोडीशी आता त्याला दोन तीन दिवस सगळे सवय लागूपर्यंत, मग एकदा त्याला सवय लागली की मग पुन्हा आम्ही बेल्ट काढू ते. तर पावसाळा सुरू झालेला आहे आणि कुठलाही सीझन सुरू होताच इथे मॉलमध्ये त्या सीझनच्या अकॉर्डिंग किंवा त्या सीझनच्या रिलेटेड छान असं मस्त डेकोरेशन केलं जातं. तर कोहिनूर मॉलला आलो होतो आज आणि कशासाठी आलतो की बऱ्याच दिवसाचं आमचं चाललं होतं व्हॅक्यूम क्लीनर घ्यायचं आणि एक पिठाची छोटी गिरण घ्यायचं, तर त्याच्यासाठी आलो होतो. म्हटलं चला मग इथं अगोदर पाहावा क्रोमाचं शोरूम आहे, त्याच्यामध्ये काय मिळते, कारण बरेचसे आमच्या घरामधले जे प्रोडक्ट आहेत ते बरेचसे आम्ही क्रोमाचे घेतलेले आहेत, कारण इंडियन प्रोडक्ट आहे आणि थोडंसं आपल्याला रेट वाईज पण बाकीच्या प्रोडक्टच्या अकॉर्डिंग कमी बसतं जे क्रोमाचे प्रोडक्ट आहेत ते. आणि जसे की आमच्या घरामध्ये फ्रीज आहेत, पुन्हा इस्त्री आहे, पुन्हा अजून गॅस आहे, शेगडी आहे, आमची जी चिमणी आहे ती आहे. बरेच म्हणजे जे पण प्रोडक्ट आम्ही नवीन घेतले बरेचसे जवळजवळ सिक्स्टी पर्सेंट प्रोडक्ट आमचे क्रोमाचे येतं. तर चांगला आम्हाला त्याचं हे म्हणजे काही आत्तापर्यंत काही प्रॉब्लेम आला नाही, जसं की आम्ही डेली वापरतोय तो. त्याच्यामुळे मग म्हटलं चला पुढचं प्रोडक्ट पण आपण पाहूयात क्रोमाचंच. तर मग आलो होतो, म्हटलं पाहावा. बऱ्याच व्हरायटीमध्ये व्हॅक्यूम क्लीनर पाहिला आम्ही आणि रोबो पण पाहिला. जशी एक मागं जेव्हाच मी व्हॅक्यूम क्लीनरबद्दल विचारलं होतं तर बऱ्याच ताई म्हटलं की ताई व्हॅक्यूम क्लीनर मॅन्युअल आहे, तुम्ही रोबोट घेऊन टाका, रोबोटला म्हणजे तुमचा वेळ वाचेल, तुम्हाला रोबोट मॅन्युअल नाही आहे, तुम्हाला त्याला हँडल करावं लागणार नाही. तर रोबोटचे सगळे फंक्शन पाहिले मी, पण खरं सांगू का मला रोबोट अजिबात आवडला नाही. कारण काय आहे ते ग्लासभर पाण्यात जरी पण कचरा ग्लासभर पाण्यामध्ये जरी पण तो पोछा मारून घेत असला आणि कचऱ्याचं काय आहे, मी याचं ट्रायल घेतलं तर तो छो जो छोटा छोटा कचरा असतो ना रोबोट तोच खेचून घेतो. बाकी जसे की मोठा मोठा कचरा वगैरे रोबोट खेचून घेत नाही. पुन्हा ज्या पायऱ्या असतात तिथं पण तो तिथून रिटर्न फिरतो, म्हणजे पायऱ्यांसाठी किंवा उंबरठ्याच्या बाहेर वगैरे असं काहीच तो साफ करत नाही. आपण मॅप लावला त्याच्यामध्ये, म्हणजे आपल्या घराचा मॅप, सपोज हॉल, किचन आणि बेडरूम, तो तिथल्या तिथं आतमध्ये फिरणार, उंबरठ्यावरनं ओलांडून किंवा मग पायऱ्यावरनं खाली, हे असे त्याच्यामध्ये फंक्शन नव्हते. आणि मेन म्हणजे काय आहे की मोठा कचरा त्याच्यामध्ये जमा होत नव्हता, फक्त छोटे छोटे जे धुळीचे कण असतात ना त्यासाठीच रोबोट ठीक आहे, जे मॅट कार्पेट वगैरे असतात त्याच्यासाठी. पण आम्हाला तर लागत होता मेन व्हॅक्यूम क्लीनर की सगळंच, खिडक्यांची धूळ, पडद्यांवरची, पुन्हा ए सीवरती, भिंतींवरची, म्हणजे जिथं जिथं धूळ दिसतं तिथं तिथं आपण फिरवलं की कचरा सगळा क्लीन झाला पाहिजे, अशा पद्धतीचं आम्ही शोधत होतो. म्हणून इतके दिवस थांबलो. आणि एका व्हिडिओमध्ये तुमचं पण सजेशन मागितलं होतं, तर बऱ्याच त्यांनी खूप छान छान असे सजेशन दिलं होतं की त्या या या कंपनीचा घ्या किंवा असा घ्या. पण खरं सांगू का, तो रॉबोट जो होता तो आम्ही का कॅन्सल केला, कारण तो आपल्याला जर तो पायऱ्या क्लीन करू शकत नाही, उंबरठ्यावरनं उंबरठा पार करू शकत नाही, तर त्याचा आपल्याला काय उपयोग आहे. मग आपल्याला हाताने त्याला जर उचलून मांडायचं, खाली खाली तो क्लीन करणार आणि वर वरचं काय मग, जरी आपण मॅप सेट केला तर. त्याच्यामुळे म्हटलं नको, आपला हा मॅन्युअलच ठीक आहे, पहिल्यापासून जे आलेलं आहे तेच. आता रॉबोटिकचं कुठंतरी काहीतरी म्हणजे मला सक्सेस वाटत नाही, म्हणजे कुठल्याही प्रोडक्टला किंवा कुठल्याही वस्तूला इथं आम्ही नाव नाही ठेवत, पण पर्सनल आम्हाला जे फील झालं ते शेअर करतोय. कारण ज्यावेळेस आम्ही विचारलं, बऱ्याच ताई म्हणले होते की ताई तुम्ही रोबोट घ्या, पण रोबोटचं पाहिल्याच्या नंतर, रोबोटचे फंक्शन पाहिल्याच्या नंतर छोटा छोटा कचरा तो फक्त हे करून घेणार आणि बाकीचा मोठा कचरा कोण साफ करणार, मग एक असं आहे. त्याच्यामुळे तो आम्ही रिजेक्ट केला. आणि मग बऱ्याच वेगळ्या वेगळ्या टाईप्सचे आम्ही व्हॅक्यूम क्लीनर पाहिले, छान अशी सगळ्याची ट्रायल घेतली मस्त, कुठलं काय वायर वगैरे किती मीटर आहे त्याच्यामध्ये, कारण आपल्या घरामध्ये हॉलमध्ये एक ते दोन स्विच बोर्ड असतात आणि मग हॉल जर मोठा असेल तर तितकी वायर त्याच्या आतमध्ये आहे का, हे सगळं असं पाहून आम्ही हे हे जे व्हॅक्यूम क्लीनर आहे हे सिलेक्ट केलंय. अगदी दिसायलाही सुंदर, कॅरी करायलाही छान आणि मस्त, म्हणजे चांगला एक ते दीड घंटा इथं आमचा म्हणजे सगळं व्यवस्थित पाहून आम्ही घेतलं, म्हणजे एक दीड घंटा इथं आमचा गेलाच सगळं पाहायला आणि सगळं चेक करायला. हे तर म्हणजे रागवत असतात की एखादी वस्तू पाहायला गेल्याच्या नंतर तू भरपूर असं हे करून घेतेस, इतकं काय हे करायचं. पण काय असतं की एकदाच पैसे द्यावे लागतात आणि ते हँडल आपल्याला करायचे असते, त्याच्यामुळं मग हँडल आपल्याला करायची, घरातल्या लेडीजला करायची म्हटल्याच्या नंतर आपणच सगळं काय असेल ते व्यवस्थित पाहून घेतलेलं बरं असतं. तर मग ध्रुव बाळा आमचा बसपैकी टी व्ही पाहत बसला तिथं, त्याला म्हटलं तू बस इथं, कारण तो सुद्धा आज आमच्याबरोबर होता, कारण त्याची सुद्धा शॉपिंग करायची होती त्यामुळं. तर मग ध्रुवला आमच्या फ्रेंच फ्राईज फार आवडतात. व्हॅक्यूम क्लीनर घेतला, पण पिठाची गिरण इथं नव्हती कोहिनूर मॉलला, त्याच्यामुळं मग फक्त इथं व्हॅक्यूम क्लीनरच आम्ही परचेस केला. आणि मग वरच्या मजल्यावरती गेलो थर्ड फ्लोअरवरती, आणि तिथं मग थोडंसं, कारण सकाळी खाल्लं खाल्लेलं कुणी जास्त नव्हतं, थोडाफार ब्रेकफास्ट करूनच सगळे निघले होते. तर मग त्याच्यानंतर इथं खाल्ल्याच्या नंतर परत पुन्हा खाली आलो. ध्रुव बाळाला ट्रेनची राईड करायची होती, म्हटलं चला असू द्या, मग भरपूर दिवसातनं तो पण बाहेर आलाय, कारण त्याला शक्यतो आम्ही बाहेर आणत नाही, खूप त्रास देत होतो शक्यतो, महागड्या गाड्या वगैरे घ्याच म्हणतो आणि नाही घेतलं का आहे तिथंच लगेच तो खाली लोळायला वगैरे सुरुवात करून ये ना, अशी म्हणजे एक चव घालतो अशा एक प्रकारची. म्हणजे आता मार्केटमध्ये नेलं आणि जर एखाद्या वस्तूवर हात ठेवला तर कुठलीही वस्तू महागडी तर दोन दिवस पण टिकवत नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त शक्यतो घेत नाही, त्याला अजून इतकं कळत नाही.
तर ध्रुवच्या हट्टानुसार गाडीतून रस्त्यानेच कार मधनं त्यांनी पाहिलं की त्याला खूप छान कॅट आहे, छोट्या छोट्या टेडी बेअर सॉफ्ट टॉईज मध्ये.
आणि नाही घेतली की तो खाली जमिनीवर बसून लोळतो.
तर म्हणला मला घ्यायची. तर ते का ताई चॉईस करून राहिली, तुम्हाला दाखवते मी त्या कॅट खूप सुंदर आणि खूप क्यूट आहेत. आणि हे पहा ध्रुव म्हणला मला कॅट घ्यायची आणि इकडं आधी लागलाय दुसरीकडं. नको आपल्याला, चल कॅट दाखवू आपण.
मला लय आवडत आहे बघ, असं मारायला हे बघ, मारायचं त्याला मला.
हा चल. हे पहा
छान आहे ना? हे बघ ही पण.
लांब न बघितलं आणि लगेच म्हणला घ्यायचीच. बघा
तुम्हाला कोणती आवडली? ही का?
मला ही आवडली,
मग मला वाटतं दोन्ही म्हणजे दोन घ्यावा, पण आपल्याकडे ओरिजिनल आहेत ना घरी.
घेऊन टाका.
भाभी दो कितने के दोगे? छह सौ ज्यादा हो रहा है भाभी.
तर सातशेच्या दोन असे सांगितल्या होत्या त्या कॅट, तर बार्गेनिंग करून आम्ही पाचशेला दोन घेतल्या. आणि ध्रुव बाळाचंच नाही, माझी सुद्धा त्या कॅटकडे पाहून खूप इच्छा झाली की म्हटलं नाही घेऊयात, काहीतरी वेगळं आहे. आणि आमची स्वीटी सिम्बा पाहूयात घरी गेल्यावर काय करतात यांना पाहून.
ठेवणार नाहीये.
हे पहा ध्रुव बाळा इथं आला आणि ध्रुव बाळाने चांगली शॉपिंग झालेली आहे आज. हे बघा टप पण घेतला, पहिल्या टपची हवा गेलेली होती, त्याच्यानंतर या दोन्ही कॅट पण घेतल्यात आणि आता हा डायनासोर पण घ्यायचा म्हणतोय. म्हणतोय डॅडी मी घरी जाणार नाहीये डायनासोर घेतल्याशिवाय. ते बघा घ्यायलाच लावला त्यांनी.
तर हे जे असे सॉफ्ट टॉईज आहेत दुकानातल्यापेक्षा ना हे असे बाहेर जे स्टॉल लागतात ना रस्त्यावरती तिथं खूप आपल्याला स्वस्तात मस्त मिळतात. तर हे जे रंगोली हॉटेल आहे ना त्याच्या थोडंसं पुढं गेलं की त्या लाईनलाच हे म्हणजे बऱ्याच दिवसाचे हे लोक, म्हणजे याला आता लोकलसुद्धा म्हणता येणार नाही, खूप वर्षापासून आहेत हे.
हाँ हाँ देखो ना, आप चेक करो ना.
आणि खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या सुंदर असे इथं टेडी बेअरमध्ये व्हरायटी आहे.
तेरह सौ रुपये मारियो आप देखिए.
सॉफ्ट टॉईज सुद्धा आहेत बरेच वेगळे वेगळे, कारमध्ये डेकोरेट करण्यासाठी सुद्धा पिलोज वगैरे असं खूप छान छान आहे यांच्याकडं. आणि शिवाय पैसे पण कमी करतात, बार्गेनिंग पण करून देतात. तसंच दुकानामध्ये आपल्याला किंवा ऑनलाईन खूप कॉस्टली मिळतं, तर ऑनलाईन घेण्यापेक्षा ह्या अशा रोड साईड लोकांकडनं घेतलेलं कधीही चांगलं. तर चला मग तिथं शॉपिंग झाली आणि इथं गणपती बाप्पासाठी आणि घरातल्या आपल्या भोलेबाबांसाठी मंदिरातल्या काही हार फुलं घेतले, कारण संपले होते. आलोच तर म्हटलं चला घेऊन जावं.
तर आठ हजारापासनं इथं गिरणी होत्या पिठाच्या, जसं की आठ आठ ते दहा हजारावाली जी गिरण होती ना त्याच्या आतमध्ये पिशव्या होत्या, म्हणजे जे पीठ दळणार दळून खाली येणार ना ते पिशवीत साठणार. तर मग काय होतं ना की पिशवीपेक्षा म्हटलं ती पिशवी खराब होणार, मग पुन्हा दुसरी, किंवा मग पिशवीत नकोच वाटलं जाळ्या वगैरे, त्याच्यामुळे म्हटलं हीच ठीक राहणार डब्याची. आणि जी आनंदीची गिरण घेतली तिला दहा वर्षाची तिची जी मोटर आहे तिला तिला त्या मोटरीला दहा वर्षाची त्यांनी वॉरंटी दिली. तर मग दहा वर्षाची जर वॉरंटी असेल तर मग ते पैसे मला असं वाटतं दहा वर्षात आपले फिटून जाणार आणि मध्ये आधी काही प्रॉब्लेम झाला तर ते चेंज करून देणार, त्याच्यामुळे म्हटलं चला तीच ठीक आहे. त्यानंतर आमची जी गॅसची शेगडी आहे त्याच्याबद्दल बऱ्याचदा विचारतात की आम्हाला खूप आवडली, खूप छान आहे, प्राईस सांगा. तर ऑटोलायटरची शेगडी आहे, तीन बर्नरची आहे, पण खरं सांगू का ती शेगडी मला अजिबात आता आवडली नाही. ज्यावेळेस घ्यायची होती त्यावेळेस आवडली, कितीही क्लीन केली ना थोडीशी अशी पांढरट पांढरट पांढरटच दिसते ती. आता ह्या दुकानातल्या बाया किती चकचक चकचक करतात, घरची आपण कितीही आम्ही क्लीन केली ना तरी ती तशीच दिसते, नंतर थोडीशी पांढरट होती. आणि घेतलेले किती तिला सहा महिने सुद्धा नाही झाले. त्याच्यामुळे खरं सांगू का स्टीलचीच शेगडी परवडते. आता एवढी आम्ही महागडी घेतली त्याच्यामुळे थोडे वर्ष वापरून आम्ही पण स्टीलचीच पुन्हा घेणार आहे. मी ह्या शेगडीचा नाद सोडून देणार आहे. दिसायला फक्त ते दिसते, पण आपण घरी गेल्याच्या नंतर थोडीशी सुद्धा त्यावरती डस्ट बसली की ते खूप विचित्र दिसतं. आणि याचं जे ऑटो लायटर आहे ते कधी काम करतं कधी नाही, त्याच्यामुळे ते सुद्धा रिस्कीच आहे. तर चला एकदाची गिरण घेतली आणि मग त्यानंतर म्हटलं चला आलोयच तर समोरच केडगावमध्ये भाजीपाल्याचं मार्केट संध्याकाळचं सगळं लागलेलं असतं असं, तर म्हटलं चला आलोयच तर मग घेऊन जावा, कारण मुलांच्या डब्याची मग सकाळ सकाळ कधी जर नसलं तर मग प्रॉब्लेम होतो. आणि भाजीपाला होता घरी तरी पण म्हटलं चला टोमॅटो वगैरे घेऊन जावे, तर संपलं की मग एखादी जरी भाजी संपली तर त्या वाचून मग नडून राहावं लागतं. तर हे पहा असं सगळीकडे मोठं मार्केट भरतं, पण आतमध्ये आम्ही गेलो नाही.
जस्ट ते जे शोरूम होतं त्याच्या समोरूनच थोडं थोडं काय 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 घेतलं आणि आलो. शक्यतो घरातला भाजीपाला सगळा ना हेच आणत असतात, कारण ते रोज रोज म्हटलं तरी ते मार्केटमध्ये येतात. आणि भाजीपाल्याचं एक सांगू का खरं म्हणजे मी तर आम्ही तर भाजीपाला आहे ना, स्वाती झालं, मी झालं, हे झालं, आमच्या घरात सवय एक की जे म्हातारी माणसं असतात ना त्यांच्याकडनं आम्ही भाजीपाला घेतो. थोडीशी दया येते त्यांच्यावर, बाकी काही नाही. त्यांच्याकडनंच आम्ही जाऊन काय असेल ते एकाच ठिकाणाहून घेत असतो. असं वाटतं की त्यांची काहीतरी मजबुरी असेल त्यामुळे इतकं वय झालंय तरी पण ते म्हणजे हे असं बिचारे काम करतात रस्त्यावरती बसून म्हणा किंवा कुठं पण, काहीतरी ती काहीतरी तर त्यांची मजबुरी असणार ना, त्याच्यामुळं मग हे असे वयस्कर व्यक्ती पाहूनच आम्ही भाजीपाला त्यांच्याकडनं घेत असतो. तर भाजीपाला घेतला, सगळी शॉपिंग आमची व्यवस्थित मस्त अशी झाली. आणि मग त्यानंतर आम्ही निघालो घरी. मग घरी गेल्याच्या नंतर मी एक्सायटेड होते की स्वीटी सिम्बाला ह्या ज्या डुप्लिकेट कॅट आहेत त्या दाखवल्याच्या नंतर त्यांचं काय रिॲक्शन राहील. तर चला घरी गेल्यानंतर दाखवते तुम्हाला स्वीटी सिम्बा त्या कॅटला पाहून काय करतात ते. तर घरी आल्याच्या नंतर ना गपचूप यांनी ना सिम्बाच्या शेजारी ते ठेवलं टॉईस, पण सिम्बा बिलकुल घाबरला नाही, त्याला चाटायला लागला. आणि मग यांनी आम्हाला वाटलं तो त्याला घाबरल, पण तसं अजिबात झालं नाही, उलटं झालं, तो घाबरला नाही अजिबात.
घाबरला सिम्बा, तू घाबरला?
आणि मग जेव्हा ह्यांनी काढून त्याच्यावरती तो फेकला त्यावेळेस तो खूप घाबरला, म्हणजे मग पाहून त्याला थोडीशी भीती वाटली की काय आहे हे.
हा धर सिम्बा, घाबरला का तू? धर <laughs> बघा तो घाबरतोय. सिम्बा धर, धर लवकर सिम्बा, घे सिम्बा. <laughs> काय बघ.
तर मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा ब्लॉग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.